एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर येवन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती ह्या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या त्याचं व्हेरिफिकेशन केल्या असता त्या संपूर्ण नोटा या बनावट असल्याचे निदर्शन झालेलं आहे हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बरानपूर मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवाशी आहेत त्यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी याबाबतचा अधिक तपास करत आहेत आरोपींना आठ दिवसाचा पिशा मिळालेला आहे